नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे चांदीमध्ये काकणं आणि पाटल्या कशा करायच्या. तर चला बघू. तर हे बघा मित्रांनो, आपण याच्यापासून काकणं करणार आहोत चांदीमध्ये प्युअर. तर आता तापवायचं आहे मित्रांनो, तर चला बघू. देऊ का?
बंद करणार ते.
तर हे गॅस आहे मित्रांनो, हे तुम्ही घरी करू नका मित्रांनो.
दुकानामध्ये करायचं.
तर मित्रांनो, हे लाल जरद तापून घेतलेले, तर आता आपण टाकणार आहे पाण्यामध्ये थंड करण्यासाठी. तर आता आपण याला करणार आहे गोल करणार आहे मित्रांनो. आता आपण मग झालेले आहेत काकणं तयार. तर मित्रांनो, आता आपण गोल करत आहे, तर चला बघू. तर एक तर ह्या झालेल्या आहेत मित्रांनो काकणं आणि काकणं.
डिझाईन.
आता राहिलेली आहे मित्रांनो डिझाईन. याच्यावर थोडे दोन तीन डिझाईन मारायच्या राहिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, झालेली आहे मारणं डिझाईन.
आता दुकानचं नाव म्हणा.
तर आता दुकानच्या नावाचा स्टॅम्प मारत आहे मित्रांनो आपण.
स्टॉप करते.
मित्रांनो, हा दुकानच्या नावाचा स्टॅम्प, तर आता मारू.
मैत्रीण पाहिल्यावर मग.
तर मित्रांनो, आता आपण करणार आहे याची पॉलिश. तर चला बघू. तर मित्रांनो, ही चालू आहे बघा पॉलिश, काकणांची पॉलिश चालू आहे. तर हे झालेलं आहे बघा पॉलिश. तर हे घेण्यासाठी कुठे यायचं दादा?
चंद्रकांत अप्पा हिरणप्पा सराफ, सराफा बाजार, हिंगोली.